हिंदी चित्रपटाच्या इतिहासातील sholay हा चित्रपट आजही प्रचंड लोकप्रिय आहे. आपल्या नावामुळेच चर्चेत असलेल्या हजारवेळा शोले पाहिलेला माणूस या चित्रपटाचे स्क्रीनिंग नुकतेच प्रतिष्ठित अशा कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आले. या प्रसंगी चित्रपट निर्माते shehzadsippy, सगुन वाघ, डॉक्टर जब्बार पटेल आणि निर्माता श्रीदेवी शेट्टी वाघ, jeetwagh यांचा सत्कार स्वाती म्हसे, महाराष्ट्र चित्रपट मंच आणि सांस्कृतिक विकास कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या हस्ते करण्यात आला. राजेश डेम्पो, भक्ती डेम्पो, सगुन वाघ, श्रीदेवी शेट्टी वाघ यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. Sholay media and entertainment, Kuberans tech ventures चित्रपटाचे सहनिर्माते आहेत, तर jeetwagh असोसिएट प्रोड्युसर आहे. चित्रपटाचं लेखन, दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केले आहे. dilipprabhavalkar, siddharthjadhav, sonalikulkarni, prajaktadatar, milindshinde, kishorkadam, बाल कलाकार shrirangmahajan अशी दमदार स्टारकास्ट असून अभिनेते anandingale, sameerdharmadhikari हे पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत आपल्याला भेटीस येणार आहेत.